आईचं पत्र हरवलं ते कोणाला सापडलं का हो? बालपणातल्या खेळाचं बसतंय रिंगण, आईबापाचं छत्र हरवतं ते तरी कोणाला सापडलं इथं? आयुष्याच्या जीवघेण्या पाठीशिवणीच्या खेळासाठी पडले मोठं अंगण, त्यांच्या अनुपस्थितीत आईचं पत्र हरवलं ते कोणाला सापडलं का हो? अनुभवतोय कालच्या बालपणातून, अनुभवतोय कालच्या बालपणातून आजच्या तारुण्यात, उद्याच्या वार्धक्यात येणारं जगणं. आईचं पत्र हरवलं ते कोणाला सापडलं का हो? संपर्कात राहीना एकमेकाच्या कुणी, संपर्कात राहीना एकमेकाच्या कुणी, असोनी ध्वनी लहरीचा कलकलाट वायफाय, असोनी ध्वनी लहरीचा कलकलाट वायफाय. तुझे आहे तुझ्यापाशी असता सर्व काही, तुझे आहे तुझ्यापाशी असता सर्व काही, परी जागा चुकल्याशी. आईचं पत्र हरवलं ते कोणाला सापडलं का हो? घेई उभं चांदोब्याचं रिंगण, घेई उभं चांदोब्याचं रिंगण, घाली फुगड्या आळीपाळीने. धाव घेईल विठ्ठलाच्या पायी वारकरी, धाव घेई विठ्ठलाच्या पायी वारकरी. आईचं पत्र हरवलं ते कोणाला सापडलं? शोधता भाऊ भावनाच्या गर्दीत, शोधता भाऊ भावनाच्या गर्दीत हरवली ती माणुसकी. ओळख व विसरता उपकारांची जाणीव नाही कुणाची कुणाला, ओळख विसरता उपकारांची जाणीव नाही कुणाची कुणाला. आईचं पत्र हरवलं ते कोणाला सापडलं? होई अति वापर तो मग व्हॉट्सॲपचा, होई अति वापर मग तो व्हॉट्सॲपचा, इंस्टाग्रामचा, मोबाईलचा, जो तो होई मोबाईलचा वेडा, मोबाईल वेडा. आईचं पत्र हरवलं ते कोणाला सापडलं? शोधता हे पत्र आईच्या मायेचं, आईच्या प्रेमाचं.